मी वैष्णवी नितीन पवार सहर्ष स्वागत करते. स्त्री शिक्षणाचा पाया उभा करणाऱ्या सावित्रीबाईंना प्रथमतः माझा कोटी कोटी प्रणाम. गगनभरारीचे पंख दिले, गरुड झेपेची जिद्द दिली. गगनभरारीचे पंख दिले, गरुड झेपेची जिद्द दिली. स्त्री शिक्षणाचा घालूनी पाया, सावित्रीबाईंनी घडविल्या मुली. स्त्री शिक्षणाचा घालूनी पाया, सावित्रीबाईंनी घडविल्या मुली. सावित्रीबाईंनी घडविल्या. प्रथमतः मी आपल्या शाळेचे प्राचार्य श्री गीतारामजी मस्के सर यांना विनंती करते की त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा.
राहू काय नाही, तुम्ही राहू.
सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात.
तुम्ही पण या ना पुढं, फोटो द्या ना.
तुम्ही या समोर या सगळे.
इकडून या म्हणजे तुम्ही पुढं जवळ या सर, सर या.
या जवळ सगळे.
काय अडचण?
काय नाही. सर या ना.
हो आहे.
धन्यवाद सर. अज्ञानाचे ग्रहण सुटले, मैत्री झाली अक्षरांशी. सावित्रीबाई तुमच्यामुळे जुळले नाते शिक्षणाशी, जुळले नाते शिक्षणाशी. यानंतर मी सम्राज्ञी जाधव ही विनंती करते की तिने आपले प्रास्ताविक व तिचे मनोगत व्यक्त करावे.
सुप्रभात. आज 3 जानेवारी 2024. औचित्य आहे बालिका दिनाचे आणि त्यानिमित्त आयोजित केलेल्या बालसभेचे. बालसभेची तर ओळख आपण करूनच घेणार आहोत, पण तत्पूर्वी पारनेर पब्लिक स्कूलचे प्राचार्य आदरणीय मस्के सर, पर्यवेक्षक काकडे सर, आदरणीय सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या बालमित्रांनो, मी सम्राज्ञी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज बालिका दिन म्हणजेच रणरागिणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला, तब्बल 192 वर्षांपूर्वी, म्हणजेच 2 शतकांपूर्वी. का, कशासाठी आपण का करतो सावित्रीबाईंची जयंती बालिका दिन या नावाने साजरी? कारण माझी सावित्रीनेच मला शाळेची पायरी दाखवली. शिक्षणाचा श्रीगणेशा तिच्यामुळेच झाला. तुमच्या आणि माझ्या हक्कासाठी तिने जीव पणाला लावला. परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर पाय रोवून उभी राहणारी चंडिका ती बनली. म्हणूनच तू आहेस राष्ट्रपती, तू आहेस संशोधक, तू आहेस इंजिनियर, ड्रायव्हर, डॉक्टर आणि बरेच काही. यालाच म्हणतात मरावे परी कीर्तिरूपी उरावे. सावित्रीच्या कार्याला साथ देणारे त्यांचे पती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले हेही कामगिरीचे मानाचे शिलेदार आहेत. आज मी तुमच्यासमोर एका छोट्याशा कवितेच्या माध्यमातून सावित्रीचे विचार मांडणार आहे. एक होती बाहुली, 4 पिढ्यांनंतर आली. आई बाबांनी कवर मिठाई वाटली. बाबा म्हणते दीदी, आई म्हणे सोनू, दादा म्हणे तुला रक्षाबंधनाला काय आणू? सर्वांचे लाडाकोडात बालपण तिचे खुलले. शाळेतल्या मैत्रिणीत मन तिचे रमले. उपवर बाहुलीचे जमविले नाते रातोरात.
स्वप्नातील राजकुमार घेऊन आला वरात. 9 दिवसांची नवलाई संपली नंतर स्वप्न आणि सत्य यात झाले अंतर. चक्क राजपुत्राने सोडली बाहुलीची साथ, निराश मनाने केला यमराजाशी मैत्रीचा हात. म्हणूनच सांगते सावित्रीच्या लेकींनो, शाळेमध्ये शिका, पेनाची तलवार चालवायला शिका, पेनाची ढाल बनवायला शिका, पेनाची तलवार चालवायला शिका, पेनाची ढाल बनवायला शिका. धन्यवाद.
धन्यवाद सम्राज्ञी, खूपच सुंदर. यावरून असे म्हणावेसे वाटते की सावित्री, तू सोसलेस दगड आणि धोंडे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे. यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी रुचा खरमाळे हीस आमंत्रित करते.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव रुचा राजू खरमाळे. आज 3 जानेवारी, अर्थातच आपल्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आदरणीय वंदनीय अशा सावित्रीबाई फुले. प्रथमतः सावित्रीबाईंना माझा मानाचा मुजरा. आज मी येथे जे बोलू शकते ते फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. 3 जानेवारी हा दिवस आपण सावित्रीबाई फुले जयंती म्हणून साजरा करत आहोत. होतील बहु, झालेत बहु, परंतु या समया सावित्रीबाईंविषयी सांगायचं म्हटलं तर 3 जानेवारी या दिवशी एका गरीब कुटुंबामध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला. ज्या काळामध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला त्या काळामध्ये स्त्री ही फक्त चूल आणि मूल पाहणारी एवढंच पाहणारी एक दुबळी व्यक्ती असायची. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रीला कुठेही मानाचे स्थान नव्हते. अशा काळामध्ये बालविवाहाची प्रथा होती. याच प्रथेला बळी आपल्या सावित्रीबाई फुले पडल्या आणि त्यांचा लहानपणीच विवाह ज्योतिराव फुले यांच्याबरोबर झाला. परंतु ज्योतिराव फुले हे एक आदर्शवादी व्यक्तिमत्व होते. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. त्यांनी छोट्या सावित्रीबाईंना हाताला धरून लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाईही मोठ्या जिद्दी होत्या. त्यांनी ज्योतिरावांचे सर्व ऐकून त्याही साक्षर झाल्या आणि त्यांनी तेव्हापासून ठरवले, माझ्यासारख्या ज्या इतर स्त्रिया आहेत त्यांना मी साक्षर करेन, प्रसंगी संकटांना तोंड देईन, परंतु माझे हे चांगले कार्य मी प्रामाणिकपणे करणारच, अशी जणू त्यांनी शपथच घेतली. पुण्यामध्ये भिडेवाडा येथे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. परंतु त्यांच्या शाळेमध्ये कोणतीही मुलगी महिला येण्यासाठी तयार नव्हती. त्यांनी स्वतः लोकांकडे मुलींना शाळेत येण्यासाठी विनवणी केली, परंतु त्या काळचे सनातन लोक यांनी सावित्रीबाईंना खूप त्रास दिला. अंगावरती शेणाचे गोळे मारले, दगड मारले, बादलीने पाणी ओतून त्यांच्या या महान कार्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. परंतु सावित्रीबाई न डगमगता त्यांनी त्यांचे हे महान कार्य शेवटपर्यंत सोडले नाही. त्यांनी त्यांचे हे महान कार्य शेवटपर्यंत सोडले नाही. सावित्रीबाईंच्या जीवनातील एक प्रसंग मी तुम्हाला सांगते.
सावित्रीबाई शाळेमध्ये मुलींना शिकवत होत्या तेव्हा त्यांना थरथरून ताप आला होता. दिवसभर अंगावरती ओली साडी असल्यामुळे त्यांना कणकणसुद्धा आली होती. त्यांच्याकडे बदलायला साडीसुद्धा नव्हती. एकच साडी दिवसभर वापरून संध्याकाळी धुवून वापरत. ज्ञानदानाचे असे पवित्र कार्य करत होत्या, परंतु शिकवण्याचे काम प्रामाणिकपणे करत होत्या. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाईंस माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रुचा. म्हणूनच तर म्हणतात ना, स्त्री शिक्षणाचा ध्यास घेऊन आमच्यासाठी लढल्या तुम्ही, पहिले पाऊल तुमचे पडले म्हणूनच आज घडलो आम्ही, म्हणूनच आज घडलो आम्ही. यानंतर मी भाग्यश्री आवटीस हे विनंती करते की तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांना प्रथम वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे. आज माझे नाव भाग्यश्री. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे जमलो आहोत. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तिच्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक न्यारी, तिच्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक न्यारी. सावित्रीबाई फुले यांना भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी संपन्न झाला. जेव्हा त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी संपन्न झाला तेव्हा त्या शिक्षित नव्हत्या. ज्योतिराव फुलेंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. त्यानंतर सन 1848मध्ये त्यांनी पुण्यामध्ये भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. शाळेत सावित्रीबाईंना शाळेत जाताना लोक दगड त्यांच्या अंगावर फेकू लागले, तरी त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा हा संदेश दिला. कोणत्याही परंपरेला त्यांचा ठाम विरोध होता. 10 मार्च 1897 साली त्यांचा मृत्यू झाला. या माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Clap loudly.
धन्यवाद भाग्यश्री. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला सावित्री उजळवलेस तू, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला सावित्री उजळवलेस तू, क्रांतीज्योती ज्ञानज्योती दिनांची खरी माय तू, क्रांतीज्योती ज्ञानज्योती दिनांची खरी माय तू, दिनांची खरी माय तू. यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी समृद्धी भोबाल हीस आमंत्रित करते.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र व मैत्रिणींनो, माझे नाव समृद्धी राहुल भोपाळ. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही थोडक्यात माहिती देणार आहे. बालमित्रांनो, महिलांना शिक्षणासाठी प्रेरित करणाऱ्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहीत असेल, ज्यांच्यामुळे आज स्त्रिया शिक्षित झाल्या आहेत. शिक्षकांशिवाय चांगल्या करिअरची कल्पनाही करता येत नाही. परंतु तुम्हाला माहीत आहे का भारतातील पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या? भारतातील पहिल्या महिला शिक्षिकेचे नाव सावित्रीबाई फुले होते. यांची आज जयंती. महिलांना शिक्षणाची जाणीव करून देण्याचे काम सावित्रीबाई फुले यांनी केले. भारताच्या स्त्री शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे 3 जानेवारी इसवी सन 1831 रोजी एका गरीब कुटुंबात झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. त्यांचे वडील गावचे पाटील होते. स्त्री स्वातंत्र्य नसलेल्या समाजात व काळात सावित्रीबाई यांचा जन्म झाला. इसवी सन 1840मध्ये सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांचा विवाह झाला. हळूहळू त्यांनी एकूण 18 शाळा उघडल्या. एकूण 1848मध्ये त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा उघडली. सावित्रीबाई फुले जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात असत तेव्हा लोक त्यांच्या अंगावर शेण, दगड, माती फेकत असत. तेव्हा त्यासोबत एक साडी ठेवत असत आणि शाळेत गेल्यावर ती बदलत असत. इसवी सन 1897 रोजी पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातला होता. हा जीवघेणा आजार अनेकांचे जीव घेत होता. यातून उद्भवणारे हाल ओळखून पीडितांची सेवा करताना सावित्रीबाई फुले यांनाही प्लेग हा आजार झाला. यातच 10 मार्च इसवी सन 1897 रोजी वयाच्या 66व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद समृद्धी, खूपच सुंदर. काळोख होता अज्ञानाचा, गंध नव्हता ज्ञानाचा. काळोख होता अज्ञानाचा, गंध नव्हता ज्ञानाचा. सावित्रीमाई तुमच्यामुळे शोध लागला अस्तित्वाचा. सावित्रीमाई तुमच्यामुळे शोध लागला अस्तित्वाचा, शोध लागला अस्तित्वाचा. यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी नुरेन राजे हीस आमंत्रित करते.
दीपक हूँ देहरी का तेरे आंगन में महकती हूँ, दीपक हूँ देहरी का तेरे आंगन में महकती हूँ, धरोहर हूँ तेरी आज कुछ अर्ज करना चाहती हूँ, आज कुछ अर्ज करना चाहती हूँ. नमस्कार मित्रांनो, माझे नाव नुरेन सियाजराजे. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांच्याविषयी मी काही कविता याच्या माध्यमातून एक कविता छोटीशी सांगणार आहे, ते तुम्ही शांत बसून ऐकावे. जिच्यामुळे शिकली तीन दुबळ्याची मुले, जिच्यामुळे शिकली तीन दुबळ्याची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. होता स्वातंत्र्याचा पूर्वीचा तो काळ, होता स्वातंत्र्याचा पूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिकण्याचा अधिकार, महिलांना नव्हता शिकण्याचा अधिकार. त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले, त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. पुरुषांच्या बरोबरीने महिलांना मिळवून दिला स्थान, पुरुषांच्या बरोबरीने महिलांना मिळवून दिला स्थान. ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. अशा या महान व्यक्तीला माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नुरेन. सावित्रीच्या लेकी आज जगात कर्तृत्व गाजवत आहेत. सावित्रीच्या लेकी आज जगात कर्तृत्व गाजवत आहेत. ज्ञानाच्या विशाल नभीत मुक्त भरारी घेत आहेत. ज्ञानाच्या विशाल नभीत मुक्त भरारी घेत आहेत. यानंतर मी सानवी पोटगण हीस विनंती करते की तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
शिक्षणाचा झाला आता कायदा, शिक्षणाचा झाला आता कायदा, त्यामुळे होईल मुलींचा फायदा. शिक्षणाचा झाला आता कायदा, त्यामुळे होईल मुलींचा फायदा. आता मनाशी ठरवा पक्क, शिक्षण आता मुलींचाही हक्क. आता मनाशी ठरवा पक्क, शिक्षण आता मुलींचाही हक्क. भारतातील स्त्रियांना शिक्षणाचे दरवाजे खुले करून देणाऱ्या भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका, भारताच्या शिक्षणाच्या गंगोत्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिवादन. महाराष्ट्र शासनाने 3 जानेवारी हा दिवस जागतिक बालिका दिन म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती म्हणून साजरा करण्यात दिला. महाराष्ट्रात सर्वत्र बालिका दिन साजरा केला जातो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महान समाजसुधारिका, भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका व कवयित्री होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई फुले यांनी भारतातील महिलांच्या शिक्षणासाठी व त्यांच्या मूलभूत अधिकारांसाठी आपले अमूल्य योगदान दिले. तसेच लिंगभेदभाव दूर करण्यासाठी आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1848 रोजी पुण्यामधील भिडवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा काढली. समाजात मुलींचा हक्काविषयी जनजागृती व तसेच मुलींचा दर्जा उंचवण्यासाठी बालिका दिन साजरा केला जातो.
महाराष्ट्रात सर्व शाळांमध्ये बालिका दिन साजरा केला जातो. तसेच सोशल मीडियाच्याद्वारे मुली वाचवा असा संदेश दिला जातो. लेक वाचवा, लेक घडवा, लेक शिकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सानवी. म्हणून असे म्हणावेसे वाटते की सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, ज्ञानाच्या विशाल नभीत उंच गरुड भरारी घेऊ, उंच गरुड भरारी घेऊ. यानंतर आजच्या कार्यक्रमाची अध्यक्षा पारायणी बेलोटे आपले मनोगत व्यक्त करेल.
महाराष्ट्रात दरवर्षी 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी केली जाते. सावित्रीबाई फुले या महान शिक्षिका, समाजसुधारिका व कवयित्री होत्या. या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, अनंत अडचणींवर मात करणाऱ्या सावित्रीबाई फुले. लग्नानंतर ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई फुलेंना पहिल्यांदा शिकविलेले. 3 जानेवारी रोजी 1831 रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. म्हणून आजचा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सध्या देशाच्या मुली प्रत्येक क्षेत्रात आपला झेंडा रोवत आहे. दररोज देशाच्या कन्या नवीन नवीन क्षेत्रात विक्रम निर्माण करत आहे. राष्ट्रीय बालिका दिनाच्या माध्यमातून सुरक्षितता व्हावे व सर्व क्षेत्रात मुलींना मान मिळावा, त्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जिंदगी एक कांटों का सफ़र है, जिंदगी एक कांटों का सफ़र है, हौसला उसकी पहचान है, हौसला उसकी पहचान है. रास्तों पर तो सभी चलते हैं, रास्तों पर तो सभी चलते हैं, लेकिन जो रास्ते बनाए वही इंसान है, लेकिन जो रास्ते बनाए वही इंसान है. स्त्री ज्याला कळली ते ज्योतिबा आहे, स्त्री ज्याला कळली ते ज्योतिबा आहे. स्त्रीत्वाची लढाई जिला कळली ती क्रांती ज्योती सावित्री आहे. स्त्रीत्वाची लढाई जिला कळली ती क्रांती ज्योती सावित्री आहे. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. आज बालिका दिन साजरा करत असताना मला एकच सांगायचे वाटते, काही काही लोक अजूनही स्त्रीभ्रूण हत्या करतात, तर त्यांना एकच सांगायचे वाटते, 9 महिने 9 दिवसाने झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. मला अध्यक्षपद दिल्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पारायणी, खूपच सुंदर. आता आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे जात आहोत. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. यानंतर लावण्या ठुबे आभार प्रदर्शन करेल. धन्यवाद.
शुभ सकाळ. आज आपण सर्व दिन बालिका दिनानिमित्त इथं जमलो आहोत. बालिका दिन म्हणजे सावित्रीबाई प्रेरणास्थान यांचा जन्मदिवस, त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्यासाठीचा दिवस. त्यानिमित्त माझ्या ज्या सर्व बालमित्रांनी सावित्रीबाईंचा जागर केला, त्यांचा जीवनपट उलगडला, मी त्यांचे सर्वांचे आभार मानते. पारनेर पब्लिक स्कूलचे आदरणीय प्राचार्य माननीय म्हस्के सर, त्यांनी दिलेल्या प्रेरणेबद्दल मी त्यांचे 6वी अच्या वतीने आभार मानते. आदरणीय मोडवे सरांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला बालसभेचे आयोजन करता आले. तसेच सर्व शिक्षकवृंद, शिक्षकोत्तर कर्मचारी, माझे वडील, बंधू भगिनी आणि सर्व बालमित्रांनी सावित्रीबाईबद्दल जे काही सांगितले मी त्यांचे शतशः आभार व्यक्त करते आणि ही बालसभा संपली असे अध्यक्ष पारायणीच्या वतीने जाहीर करते. धन्यवाद.
मी विद्यालयाच्या वतीने तुमचा आभार.
हा, बसून राहा पारायण बसून.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर जो कार्यक्रम 6वी एच्या वर्गातील मुलींनी आयोजित केला, त्या सर्व मुलींचं, गोड आणि स्मार्ट मुलींचं मी विद्यालयांच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो आणि आभारी मानतो. त्यांना खरं तर शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि त्या शुभेच्छा जोरदार टाळ्यामध्ये तुम्ही द्याव्यात अशी मी आशा करतोय. मोडवे सरांचेही विशेष आभार मानतो की त्यांनी तुम्हाला प्रेरणा दिली. उद्याच्या काळामध्ये पारायणी बेलोटे हे नाव महाराष्ट्रातली धडाडणारी तोप म्हणून ऐकायला मिळालं तर मला वाटतं विशेष वाटू देऊ नका, कारण मुलांचे पाय पाळण्यात दिसतात, है ना. नंतर उद्या एखाद्या चांगल्या वाहिनीला ही पोरगी निवेदिका म्हणून काम करत असेल तर तुम्ही ते पण विशेष वाटू देऊ नका, कारण तिने जे कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं किंवा संयोजन केलं ते अतिशय दीपक सर अप्रतिम होतं. त्यांच्या वयाचा आणि त्यांच्या बुद्धीचा विचार केला तर हे सगळं आपल्या विचाराच्याही पलीकडं होतं आणि म्हणून तिच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
यांनी सावित्रींच्याबद्दल जी मतं व्यक्त केली आणि ती मतं व्यक्त करत असताना जी चांगले चांगले कोटेशन आणि कविता याचा आणि उदाहरणांचा वापर केला, ते वाखणण्यासारखं आहे. मुलींनो, मी तुमची स्तुती करत नाही, पण मी सत्य तुमच्यासमोर मांडतोय की येणारा काळ हा तुमचा आहे. फक्त तुम्ही असंच टिकलं पाहिजे आणि संधी मिळाली नाही तरी संधी शोधत शोधत पुढे गेलं पाहिजे. कारण समाजामध्ये संधी होऊन कोणी देत नाही, तर ती आजच्यासारखी शोधून काढायची असते आणि त्याच्यावर काम करायचं असतं आणि पुढं जायचं असतं. तुम्हा सर्वांचं नावं घेत नाही, पण सगळ्यांनी ऐकलेली आहे त्यांच्या सगळ्यांची नावं. त्यांच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या द्या. आणि ह्या माझ्या सावित्रीच्या लेकी नाही, ह्या आमच्या लेकी, माझ्या लेकी ह्या सावित्रीचं नाव नक्कीच मोठं करतील, समाजातील स्त्रियांचं नाव नक्कीच मोठं करतील, असं आज सावित्री जयंतीच्या निमित्तानं बोलतो. आणि पुन्हा एकदा क्रांतिज्योती सावित्रीबाईंच्या चरणी नतमस्तक होतो, विनम्र होतो आणि ह्या मुलींचे आभार मानतो आणि दीपक सर कार्यक्रम संपलाय असं घोषित करतो. मुलींसाठी पुन्हा.